तुम्हाला आरोग्याकडे लक्ष द्यावं लागतं. मग समजा एक श्रीमंत मुलगा आहे किंवा मुलगी आहे, मोठी ऑफिसर झाली, तर तिनं आयुष्यभर सतत काजू बदाम तूप खावं का? किंवा एक गरीब आहे, मग त्याला मला खायला मिळत नाही, मग त्यांनी असं TB सारखं होऊन मरावं काय? नाही. भारताची अशी एक महान विद्या आहे की जी चमत्काराने भरलेली आहे. म्हणजे आपण जर दुबई किंवा त्या गल्फ राजस्थानमधलं थार डेझर्ट असलं, तिथं त्या विद्येचा काही उपयोग नाही. मात्र ज्या ठिकाणी विपुल आपली वृक्षसंपदा आहे, हिरवे पानं आहेत, तर त्या विद्येचं नाव आहे तप सेवा सुमिरन. विद्येचं नाव काय आहे?
शांतपणे ऐका जरा. डोळे चोळू नका आणि आळस देऊ नका.
तप सेवा सुमिरन. आता तुमच्यासमोर मी उदाहरण आहोत, तेच एक उदाहरण आहो. तुमचे दुर्दैवाने शेजारी काका मामा कोणी गणगोत नात्यातले लोक असे जर असतील तर माझा नंबर सर्वांच्याचकडे आहे. त्यांना म्हणा आम्हाला वाघ आजोबासारखं बदलवून दाखवा, तर आम्ही ही विद्या खरी समजू. या विद्येचं नाव आहे तप सेवा सुमिरन. आणि मी जेव्हा 58व्या वर्षी रिटायर झालो तेव्हा हे माझं नगारा पोट होतं. कसं पोट होतं? आणि दिवसातनं मी 30 गोळ्या घ्यायचा, ब्लड प्रेशर, डायबिटीस, किडनी. आता बघा तुमच्या अवतीभोवती काही श्रीमंत लोक असतीलही असे नगारा छाप. तर आवर्जून ही कहाणी ऐका. आणि मी म्हणायचं की मी काय 2-4 वर्षात एखाद्या हार्ट अटॅकने मरून जाईल, कारण आपल्याला समजतं ना की आपली तब्येत काय आहे. परंतु आता मी जसं तुम्हाला जीव लावला, हा माझा जीव सर्व जगातल्या मुलांसाठी लागतो. आणि म्हणून भारत मातेला वाटलं की या माणसाला जगवणं आवश्यक आहे. आणि मला अशी ही महान विद्या दाखवली. तिचं नाव आहे तप सेवा सुमिरन. आणि हिचा साधा सोपा दिनक्रम आहे. तुम्ही आता मुलं आहात, तुम्हाला हे लागू नाही, परंतु जेव्हा तुम्ही 30 वर्षाचे व्हाल, बघा मी काय बोलतो याच्यावर प्रश्न विचारणार बरं, जेव्हा तुम्ही 30 वर्षाचे व्हाल तेव्हा तुमचा नाश्ता बंद. तेव्हा काय तुमचा नाश्ता बंद. मग 11 वाजता तुम्ही चहा किंवा दूध घ्यायचं नाही. तर 11 वाजता काय करायचं, हे जे पानं आहेत जे बकऱ्या, जनावरं, वाघ जे कोणी खातात, मग ते पालक, कोथिंबीर, कढीपत्ता, गाजर, मुळा असो की बेल, गवत, आंबा, गोधन, आपलं ते काय कुठलंही पानं जे माणसं, बैल, जनावरं खातात ती विषारी पानं सोडून, तर 11 वाजता 50 एक ग्रॅम त्या पानांचा ज्यूस काढायचा. आणि काश्मीरचे सफरचंद नाही, जे आपले स्वस्त वस्त असतात, आपले पेरू, द्राक्ष, केळं, 50 ग्रॅम फळांचा त्या पानाचा ज्यूस काढला, तो लोखंडी चाळणीने गाळला आणि त्याच्यामध्ये एक किंवा दोन केळ मिक्स करून टाकलं. हा झाला 11 वाजता तुमचा ग्रीन ज्यूस. या ग्रीन ज्यूसचं महात्म्य असं की क्लोरोफिलमुळे तुम्ही आयुष्यात कधी आजारी पडणार नाही. आमच्या घरात मी आणि बायको 6000 रुपयाच्या गोळ्या घ्यायचा महिन्याला. किती? आज एकही गोळी आम्ही घेत नाही. म्हणजे आपली भारतीय विद्या आपल्या भारताला 15 ऑगस्ट 2047पर्यंत व्याधीमुक्त, दवामुक्त करू शकते. त्यानंतर दुपारी 1 वाजला तर 1 वाजता अंकुरित धान्य, मूग, मटकी, सोयाबीन जे काय असेल, अंकुर आलेलं धान्य, गाजर, मुळे, टमाटे, भरपूर पालक, हे जास्तीत जास्त कच्च्या स्वरूपात खायचा प्रयत्न करायचा. आलं का लक्षात? आणि आता फारच राहवत नाही तर थोडी भाकर आणि भाजी, एक चौथकर भाकर आणि थोडीशी भाजी भूकमोडपुरती. 4 वाजता एक कारला आणि 2 टोमॅटो किंवा एक कारला आणि थोडीशी काकडी याचा ज्यूस घ्यायचा, म्हणजे बॉडी डिटॉक्स होतो. आता ते बाळा तू झोपला, तू उभा राहा जरा, हे उभा राहा. आता हे मी तुझ्याकरता सांगत आहो की तुझ्या परिसरातल्या लोकांसाठी? हां, नाही, तुझ्यासोबतच तुझ्या परिसरात जर तुला असे काही लोक दिसले त्यांना तू सांगू शकशील. बस खाली. तर अशा रीतीनं 4 वाजता कारल्याचा ज्यूस जो बॉडी डिटॉक्स करतो. 5 वाजता तुम्हाला वाटलं अरे आपण आज चहा पण नाही केलो, काही खाल्लं पण नाही, तर आता सर जसे मला ते तुळशीचा काढा पाजला, असा तुळशीचा काढा घ्यायचा आणि पोहे किंवा उपमा करताना त्यात 50% गाजर, मुळे, टोमॅटो असं मिक्स टाकायचं आणि त्याचे तसे पोहे खायचे. आणि 7 वाजताचं जेवण, एक भाकरी, 3 वाट्या शिजवलेली भाजी आणि 1 वाटी डाळ. आता समजा माझं ते एका भाकरमध्ये भागलं, पण तुमचे कोणी नातेवाईक ते 3 भाकरी खातील तर म्हणा 9 वाट्या भाज्या खा, 3 वाटी डाळ खा. आणि ह्या टेक्निकने आपल्याला आयुष्यात कुठलेच रोग होत नाहीत, आजार होत नाहीत.
आता तुम्ही जसे दहावीची परीक्षा कराल, याची परीक्षा कराल, तर त्या दहावीच्या परीक्षेच्या वेळेस विद्यार्थ्यांनी कार्बोहायड्रेटचा आहार थोडा कमी करायचा, म्हणजे भाकरी, तूप, काजू, बदाम. त्याच्याऐवजी हा ग्रीन ज्यूस आणि सलाड याचा उपयोग करून पहा आणि तुमच्यातला फरक तुम्ही अनुभव घ्या. हा लक्षात? तर ह्या विद्येचं नाव आहे तप सेवा सुमिरन. आणि याच्यात पुढे कसे कसे आजार दुरुस्त होतात ते आपण हळूहळू जीवनभर पाहणारच आहोत. परंतु एवढा मुद्दा लक्षात आला का तुमच्या? कारण काय होतं,
लक्षात आला?
आता पाचव्या वर्गातली मुलंसुद्धा ॲप डाउनलोड करू शकतात. तर तुम्हा लोकांना ॲप डाउनलोड किती करता येतं ते हात वर करा. ॲप जे असतं प्ले स्टोअरवर जाऊन ॲप हां ठीक आहे. तर प्ले स्टोअरवर गेलात की स्मॉल लेटरमध्ये IASS.Meerut MEERUT हे ॲप डाउनलोड करा. याच्यामध्ये 7 दिवसाचं शिबिर कुठं कुठं आहे,
त्याच्यासाठी बोलण्याची गरज नाही रे.
हे 7 दिवसाचं शिबिर कुठं आहे त्या ॲपमध्ये लिहिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता वेळेअभावी गोष्टी सांगू शकत नाही, पण माझ्याकडे 5000 क्लिप आहेत. किती क्लिप आहेत? आणि यूट्यूब चॅनल बऱ्याच मुलांना पाहता येत असेल, तर माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे @ ते नाही का ते असं गोल गोल चिन्ह काढतात, @attachment ATTACHMENT attachment 3736. हे ॲप जर तुम्ही उघडलं तर त्यामध्ये blood pressure, diabetes, cancer, psoriasis, अनेक प्रकारचे आजार नष्ट झाल्याचे त्याच्यामध्ये पुरावे आहेत. आपण इथं फक्त एक 1.5 मिनिटाची क्लिप आणि 8पैकी 2 मिनिटाची क्लिप ऐकूया आणि मग पुढे जीवनभर आपण कनेक्टेड राहूया. सर, हा जो आहे ना ब्लूटूथ, हा माझ्या मोबाईलला कनेक्ट करा.